नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजना संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आहे. आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी eKYC compulsory करावी लागणार आहे. जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल किंवा तुमचा लाभ अचानक बंद झाला असेल तर तुम्हाला eKYC करावी लागणार आहे. जर तुम्ही eKYC केलं नाही तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. आता eKYC कसं करायचं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. ladki bahin eKYC करण्यासाठी तुम्हाला ladkibahinmaharashtra.gov.in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथून तुम्ही ही वेबसाईट ओपन करू शकता. तर आता या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करावे. ही एक ब्लिंक होणारी लिंक तुम्हाला दिसेल, त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. या पेजवरती तुम्हाला लाभार्थीचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे, म्हणजे लाडक्या बहिणीचा आधार क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर खाली कॅप्चा जसाच्या तसा तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर खाली आधार प्रमाणीकरण संमती या ठिकाणी खाली मी सहमत आहे याच्यावरती चेकमार्क करायचा आहे आणि खाली OTP पाठवा याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता यानंतर लाभार्थीच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईलवरती एक OTP येईल, तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. आता यानंतर तुम्हाला या ठिकाणी वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक तुम्हाला या ठिकाणी खाली टाकायचा आहे. त्यानंतर खाली जो कॅप्चा दिला आहे तो कॅप्चा तुम्हाला जसाच्या तसा टाकायचा आहे. त्यानंतर खाली आधार प्रमाणीकरणासाठी संमती या ठिकाणी मी सहमत आहे याच्यावरती चेकमार्क टाकून पुन्हा तुम्हाला OTP पाठवा याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी तुमच्या पतीचा किंवा वडिलांचा जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईल नंबरवरती तुम्हाला OTP, तो OTP तुम्हाला पुन्हा या ठिकाणी टाकायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर तुमच्यासमोर नवीन पेज बनून या पेजवरती तुम्हाला तुमच्या पतीचे किंवा वडिलांचे नाव पाहायला मिळेल. त्यानंतर जात प्रवर्ग या ठिकाणी क्लिक करून तुमची जी कास्ट असेल ती कास्ट तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर या ठिकाणी खाली दोन महत्त्वाचे प्रश्न दिलेले आहेत. हे प्रश्न तुम्हाला व्यवस्थित या प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. तर या ठिकाणी पहिला प्रश्न आहे पहा, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही. जर तुमच्या कुटुंबातील कोणी व्यक्ती निवृत्ती वेतन घेत नसेल तर तुम्हाला या ठिकाणी दोन पर्याय देतील, होय किंवा नाही. जर घेत नसतील तर तुम्ही होय निवडा आणि जर घेत असतील तर नाही निवडा. हे तुम्ही तुमच्या कुटुंबाच्या परिस्थितीनुसार या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन निवडायचा आहे. सर्वसाधारणपणे या ठिकाणी होय हे ऑप्शन निवडले जाते. त्यानंतर माझ्या कुटुंबातील केवळ एक महिला व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. या ठिकाणी दोन ऑप्शन असतात. या ठिकाणी होय हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर खाली उपरोक्त अ क 1 2 मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी सक्त कारवाई करण्यास पात्र राहील. तर त्याच्यासमोर तुम्हाला एक छोटा चेकबॉक्स दिसतो, त्या ठिकाणी चेक करायचा आहे आणि खाली सबमिट करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट करा या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमची eKYCची प्रोसेस ही कंप्लीट होऊन जाईल आणि तुम्हाला या ठिकाणी एक पॉपअप मेसेज पाहायला मिळेल, तुमचे eKYC successfully झालेले आहे म्हणून. तर मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने लाडकी बहीण योजना यासाठी eKYC करू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.